फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना।
महिलांच्या सुरक्षेसाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवणारे एडवोकेट चेतन भोईर यांना शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. एकीकडे पाहायला गेलं तर राखी पौर्णिमेनिमित्त एकीकडे सुरू झालेल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे रक्षाबंधन सण साजरा मोठ्या जोरात केला जातो. अगदी त्याच अनुषंगाने रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अनेक महिलांनी एकत्रित येऊन समाजसेवक असणाऱ्या एडवोकेट चेतन भोईर यांना रक्षाबंधनचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस तळोजा फेज 2मध्ये एडवोकेट चेतन भोईर यांच्या कार्यालयामध्ये या सगळ्या ऑफिसचे नियोजन पार झालं. पाहूया संदर्भात Maharashtra News 36चा स्पेशल रिपोर्ट.
कहना है एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कह, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कह, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी।
नमस्कार, मी सुनील कातारे. Maharashtra News 36 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमीच चर्चा करत असतो. आज खरं तर आपण तळोजा फेज 2 मध्ये आहोत. एडवोकेट चेतन भोईर यांच्या माध्यमातून अनेक महिलांना वेगवेगळ्या ठिकाणी रोजगार, अनेक संधी उपलब्ध मिळालेल्या आहेत. अगदी त्याच अनुषंगाने काल परवा झालेल्या रक्षाबंधनच्या माध्यमातून महिलांनी या ठिकाणी एकत्रित येऊन आपल्या भाऊरायाला या ठिकाणी राखी बांधण्याचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. अनेक महिला देखील आपल्यासोबत जोडलेल्या आहेत. काय त्यांची भावना आहे? रक्षाबंधन होऊन काल झाली रक्षाबंधन, आज दुसरा दिवस आहे, परंतु महिलांचं जे प्रेमभावाचं प्रकार आता त्या ठिकाणी व्यक्त होताना या ठिकाणी दिसतात. आपल्यासोबत ॲडव्होकेट चेतन दादा आहेत. नेमकी रक्षाबंधनची काय भावना आहे आणि कोणत्या कोणत्या विषयावर या ठिकाणी दादा काय बोलतील आपण त्याच्याशी जाणून घेणार. दादा, तुमच्याकडे सर्वप्रथम येतो. कसं पाहता, एकीकडे नवी मुंबईमध्ये महाराष्ट्रभरामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न खरं तर ऐरणीवर आलेला आहे आणि त्याच अनुषंगाने तुम्ही गेल्या अनेक महिन्यापासून कार्यक्रम राबवतायत, महिलांना एकत्रित करतायत, महिलांच्या विचारधारामध्ये बदल पडतायत. आज या ठिकाणी अनेक महिला उपस्थित आहेत. नुकताच रक्षाबंधन झालाय, काय भावना आहे?
जसं आपण समजतो, रक्षाबंधन हा आपल्याला बहिणीच्या रक्षा करण्यासाठी आपल्याला जो आपण साजरा केला जातो. पण आज आपण बघितलं तर महिला सक्षमीकरण हा माझा मेन मुद्दा आहे, जेणेकरून मी माझ्या बहिणी भगिनी आहेत त्यांना सक्षम बनवेन, त्यांना सन्मानाने या परिसरामध्ये वागण्याचा, राहण्याचा एक नवीन संधी निर्माण करून देण्याचा माझा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे मी नेहमीच माझ्या बहिणींच्या बरोबर असणार आहे, नेहमीच त्यांच्या पुढच्या वाटचालीत माझा सहभाग असणार आहे. त्याच्यासाठी छोटासा एक प्रोग्राम.
नक्कीच दादा, तुमच्या हाताकडे पाहिलं तर अगदी हात भरलेला आहे. बहिणीचं प्रेम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळतंय. सरकारने राबवलेल्या या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना फायदा देखील झाला आहे, परंतु प्रशासनाने राबवलेल्या योजनेंना कार्यरत करणं खरं तर एखाद्या समाजसेवकाचं काम असतं, ते तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे पार पाडताय. काय भावना आहे?
आपल्या या असोसिएशनच्या मार्फत आपण टोटल 70 ते 80 फॉर्म फिल केले होते. त्याच्यातले अराउंड 80% महिलांना ते अनुदान सुद्धा आलेलं आहे किंवा त्या बहीण जी योजना होती त्याचा बेनिफिट सुद्धा भेटलेला आहे.
नक्कीच आपण आणखीन काही महिला आहेत त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत, अनेक महिलांसोबत आपण बातचीत करणार आहोत. एक तर ताई तुमच्याकडे येतो, तुम्ही इथे अगदी जवळ आहात. कसं पाहता आज या ठिकाणी महिलांनी एकत्रित येऊन या ठिकाणी रक्षाबंधनचा कार्यक्रम साजरा करताना दिसतात, काय भावना आहे?
ॲक्च्युली खूपच बरं वाटतंय, because लाईफमध्ये असं काही होते की सर्व महिला एकत्र येतात आणि आपल्या पाठीशी असणारा आपला भाऊ आहे आणि हा रक्षाबंधन प्रोग्राम एकत्रपणे सादर होतो. कारण रियालिटी आहे, प्रत्येक घरात नाही रक्षाबंधन साजरी होऊ शकत. Because आज मला खरंच खूप बरं वाटलं, एकदम छान. आणि चेतन सराबद्दल बोलावं तर खरंच खूप मतलब खूपच बेस्ट आहे. ते प्रत्येक क्षणी काही ना काहीतरी प्रोग्राम राबवतात, त्यांचा स्वार्थ त्यात काहीच नाही आहे, तरी पण त्या एक छान छान गोष्टी करतात. म्हणून मी पण टच आहे त्यांच्यामध्ये आणि मला पण काम करायला खूप छान वाटतं. सिरियसली हा प्रोग्राम सर खूप खूप मनापासून धन्यवाद, because भाग्य लागतं तुमच्यासारखा भाऊ पण भेटायला.
नक्की.
So thank you sir.
अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज या ठिकाणी अनेक महिला उपस्थित आहेत, खरं तर महिलांना रिटर्न गिफ्ट सुद्धा मिळालेले आहेत. हा, आणि भाऊ बहिणीचं प्रेम अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं. आज समाजात काम करणारा असणारा भाऊ तुमच्या नशिबी आलेला सगळ्यांच्या, काय भावना आहे?
खरंच आम्ही त्याच्यासाठी खूप नशीबवान आहात. मी तर आहेच नशीबवान. आणि रक्षाबंधन हा खूप म्हणजे सरांसाठी महिला म्हटल्यावर एक सॉफ्ट फिलिंग, म्हणजे कुठलंही गेलं तरी पहिलं महिलांसाठी ते पहिलं प्लॅटफॉर्म तयार करतात. खूप छान वाटलं आणि खूपच छान. Thank you sir.
ताई, तुमच्याकडे येतो. कोण बोलणार? या. कसं पाहता, भगवान परमेश्वराकडे काय प्रार्थना असेल? असा भाऊराया, असा पाठीराखा मिळणं तर खरं तर सौभाग्याची बात असते, भाऊ मिळणं खरं तर महत्वाची बात असते. काय भूमिका आहे? आज एवढ्या महिला उपस्थित आहेत, तुम्ही खरं तर या महिलांना सगळ्यांना तुमच्या माध्यमातून एकत्र झालेले आहेत, दादांसोबत तुम्ही अनेक उपक्रमांमध्ये देखील दिसता, काय भावना आहे?
आमची भावना एवढीच आहे की महिलांना एकदम चांगलं संरक्षण भेटायसाठी आम्ही हे प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे. महिलांना पुढं न्यायचं कसं हे आमचे सर आम्हाला शिकवतात, त्याच पद्धतीने आम्ही सगळ्या महिला मिळून पुढे जायचा प्रयत्न करतो.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण या ठिकाणी तळोजा फेज 2 मध्ये माझ्या मागे पाहू शकता चेतन दादाचं, ॲडव्होकेट चेतन दादाचं ऑफिस. नवी मुंबईच्या तळोजातील राहणाऱ्या रहिवाशांना कोणती जरी समस्या असेल, खास करून महिलांना, तर या ठिकाणी येऊन ह्या महिलांचा मॉब तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. अतिशय निडरपणे आपली बाजू मांडताना या ठिकाणी आपल्या प्रत्येक गोष्टींचा हक्काचा भाऊ असलेला चेतनदाकडे ते आज आलेले आहेत आणि मोठ्या उत्साहात इथे रक्षाबंधनचा सोहळा पार झाला आहे. असे सोहळे नवी मुंबईतील सोहळे पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज 36 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आयुष सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज 36.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कह, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है।